डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवरच्या तयारीचा आढावा आज प्रशासनानं घेतला. विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी आणि जिल्हाधिकारी आचल गोयल यांनी सोयीसुविधांचा आढावा घेतला. तसंच अप्पर पोलीस आयुक्त विक्रम देशमाने यांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. प्राप्तिकर विभागाच्या आयुक्त पल्लवी दराडे यावेळी उपस्थित होत्या. यावेळी सर्व मान्यवरांनी बुद्धवंदना आणि पुष्पांजली वाहून बाबासाहेबांना अभिवादन केलं. तसंच तिथं उपस्थित अनुयायांना मान्यवरांच्या हस्ते किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी जगभरातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर येत असतात, त्यांची चोख व्यवस्था करण्याचा आमचा प्रयत्न आहे असं सूर्यवंशी यांनी यावेळी सांगितलं.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त जे अनुयायी सर्व महाराष्ट्रातून, सर्व भारतातून, सर्व जगातून इथे येतात, त्यांच्यासाठीची सर्व व्यवस्था बघण्यासाठी आज इथे जिल्हाधिकारी, ॲडिशनल CP Darade madam, आम्ही सर्व इथे आलो होतो. मुंबई महापालिका आणि पोलीस यांच्या वतीने सर्व व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि सर्व कामं आता व्यवस्थित सुरू आहेत. येणाऱ्या अनुयायींना कोणतीही अडचण भासणार नाही आणि त्यांना इथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अडचण होणार नाही याची प्रशासन पूर्ण दक्षता घेत आहे.
यावेळी समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन